जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीचे कल हाती आले, त्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. पण एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं ते निवडणूक आयोगाचं. निवडणूक आयोगाची जी यंत्रणा आहे ती यंत्रणा कशा पद्धतीने काम करते, बूथवर मतदान किती झालं, मशीनवर मतदानाची आकडेवारी किती आहे आणि मशीनमधून निघालेलं मतदान किती आहे, असं जर पाहिलं आणखीन बरेच घोळ समोर येणं बाकी आहेत. पण आत्तापर्यंत पंच्याण्णव मतदारसंघात तफावत आढळून आलेली आहे. पंच्याण्णव मतदारसंघात ballot paper, machine, V V PAT आणि बूथ याच्यामध्ये तफावत आढळून आलेली आहे. त्यापैकी एकोणीस मतदारसंघात नोंदणीपेक्षा जास्त अशी मतं आढळलेली आहेत आणि शहात्तर विधानसभा क्षेत्रामध्ये जेवढं मतदान झालंय त्याच्यापेक्षा कमी मतं त्या पेट्यांमध्ये आढळलेली आहेत. यावरून लक्षात येतं की ही निवडणूक किती बेबनाव आहे, या निवडणुकीतून काय साध्य करायचं होतं आणि काय साध्य केलं गेलं, हा सगळा ढोंगीपणा निवडणूक आयोग असेल, महायुती असेल यांचा उघड झाला आणि या निवडणुकीमध्ये माणूस हरला आणि मशीन जिंकली असं म्हणण्याशिवाय मार्ग राहिला नाही. दुसरी गोष्ट, नांदेडचं जर उदाहरण घेतलं, ज्या ठिकाणी एकाच रूममध्ये मतदान झालं, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य नांदेडला लोकसभेचा एक पोटनिवडणूक होती आणि विधानसभेची रेग्युलर निवडणूक, दोन्ही मतपेट्या ज्यावेळेस मतदार राज्य मतदान करायला गेला त्यावेळी त्याला एक मतदान लोकसभेला करायचं होतं आणि एक काही क्षणातच दुसरं मतदान विधानसभेसाठी करायचं होतं. म्हणजे ज्या मतपेट्या एकाच रूममध्ये होत्या, एकाच ठिकाणी मतदान करायचं होतं, एकाच बोटाला शाई लावायची होती. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एकदा लोकसभेसाठी आणि एकदा विधानसभेसाठी. त्यावेळेस नांदेडमध्ये लोकसभेचं मतदान जे झालं ते मतदान झालं अकरा लाख बहात्तर हजार एकशे एकोणीस. त्याच्यामध्ये काँग्रेसला मतं पडली पाच लाख शहाऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि भारतीय जनता पक्षाला मतं पडली पाच लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तेहतीस. काही मतांनी काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार निवडून आले, पण त्याच ठिकाणी त्याच विधानसभा लोकसभा क्षेत्रामध्ये विधानसभेला जे मतदान झालं त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला सहा लाख बारा हजार बासष्ट मतदान पडलं आणि काँग्रेसला चार लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट मतदान पडलं. आता जर लोकसभेच्या मताची बेरीज केली पाच लाख शहाऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी आणि पाच लाख पंच्याऐंशी हजार पाचशे तेहतीस, तर त्या मतांची बेरीज होते अकरा लाख बहात्तर हजार एकशे एकोणीस. आणि विधानसभेच्या जर मतांची बेरीज केली तर भारतीय जनता पक्षाची सहा लाख बारा हजार बासष्ट आणि महाविकास आघाडीचे चार लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट याची बेरीज होते दहा लाख एकोणचाळीस हजार पाचशे सत्तावीस. तेव्हा जर लोकसभेचं मतदान अकरा लाख बहात्तर हजार एकशे एकोणीस होते आणि विधानसभेचं मतदान हे दहा लाख एकोणचाळीस हजार पाचशे सत्तावीस होते, तर याच्यामध्ये एक लाख बत्तीस हजार पाचशे शहाण्णव मतं ही विधानसभेत कुठं गायब झाली? प्रश्न पडतो मित्र. ही चोरी नाही, हा डाका आहे, डाका. निवडणूक आयोगाने घातलेला डाका, कुण्यातरी एका गटाला किंवा एका पक्षाच्या बांधिलकीला राहून घातलेला डाका. म्हणूनच म्हणतो की माणूस हरला आणि मशीन जिंकली. ज्या वेळेस कुठल्याही क्षणाचा विलंब न होता दोन्ही निवडणुका एकाच बूथवर एकाच वेळी होतात, त्यावेळेस एक लाख बत्तीस हजार पाचशे ब्याण्णव मतं कुठं जातात? प्रश्न पडतो. काही मतदार गायब झाले, मंगळावर गेले, चंद्रावर गेले? किती अवघड आहे. कारण लोकशाही जिवंत राहील का नाही असे अनेक प्रश्न या नांदेडच्या निवडणुकीमधून समोर आले. हा एक सापडलेला डाका आहे. अजून किती मोठमोठे दरोडे महाराष्ट्रात पडले हे तुम्ही व मला व आणखी असंख्य आपल्यासारख्यांना शोधायचं आहे. तुर्तास एवढंच. जय जिजाऊ, जय शिवराय.